आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गडहिंग्लज तालुक्यातील नूल गावामध्ये शिवानंद तराळ गेल्या 27 वर्षांपासून सर्पमित्र म्हणून काम पाहत आहेत. तसेच आजपर्यंत 27,000हून अधिक सापांना त्यांनी जीवनदान दिलं आहे. आज त्यांच्यानंतर त्यांच्या चिरंजीवांनी सुद्धा आजपर्यंत 7 ते 8 हजार सापांना जीवनदान दिलं आहे. याबाबत लाईव्ह मराठीचे प्रतिनिधी शिवराज कटकोळे यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
आज गडहिंग्लज तालुक्यातील नूल या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आज माझ्यासोबत डॉक्टर शिवानंद तराळ हे सर्पमित्र आहेत. 27 वर्षापासून ते सर्पमित्राचं काम पाहतात किंवा सर्प पकडणं किंवा त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडणे असा त्यांचा हा छंद त्यांनी जपलेला आहे. त्यांच्याशी आम्ही बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. दादा, प्रथमतः तुमचं लाईव्ह मराठीमध्ये स्वागत करतो. दादा, हा सर्पमित्राचं जे तुमचं <clears throat> जे छंद आहे किंवा ते सर्प पकडताय, किती वर्षापासून आपण ते काम पाहताय?
एक 26 ते 27 वर्ष झालं मी साप धरायचा छंद माझा आहे.
कितवीपासून तुम्ही हा सर्पमित्र म्हणजे म्हणून आतापर्यंत कितवीपासून तुम्हाला हे <clears throat> आवड निर्माण झालं?
सातवीपासून.
आतापर्यंत किती सापांना तुम्ही जीवदान दिलाय?
26,000 सापांना जीवदान दिलेलं आहे.
आजकाल लोक जे आहेत साप दिसला की आम्हाला भीती वाटते आणि त्याला मारतात, तसल्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सापाला मारू नये म्हणून मी सांगतो. साप हे शेतकऱ्याचा मित्र आहे. साप उंदीर खातो, एक प्रकारचं शेतकऱ्याला मदत करतो साप. म्हणून सापाला मारू नका. साप काय दुःख धरत नाही, काही नाही. त्यामुळे त्याला जीवदान दिलं की निसर्गाचा समतोल राहण्याचं काम होतो. सापाला मारू नका एवढंच सांगतो.
दादा, एखादा साप दंश केला की हा विषारी साप आहे किंवा बिनविषारी आहे आपण कसं ओळखायचं किंवा प्रथम उपचार कुठल्या पद्धतीने आम्ही त्यांना द्यावं लागतं?
सर्वसाधारण विषारी साप चावल्यानंतर ज्या ठिकाणी दोन मोठं स्पॉट म्हणजे ते मोठं सुईसारखं दोन जर मोठं स्पॉट असेल आणि चावलेल्या ठिकाणी जर निळसर रंग जर दिसत असेल तर विषारी साप असं समजून घेणे, आणि स्पॉट सुईसारखं जरा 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 टोचलेलं असेल तर ते बिनविषारी साप असतो. ह्याच्यावरनं ओळखून मग हृदयाच्या साईडला आपण बांधून घेणे, म्हणजे प्रथमोपचार करून लगेच दवाखान्याला जायचं. एवढं.
गावखर लोकांना जो आता प्रथा आहे किंवा बोट कापून टाकणे किंवा ब्लड लावणे हे कितपत योग्य आहे साप चावल्यानंतर?
बोट वगैरे कापून टाकणे हे योग्य नाही. फक्त जर विषारी साप आहे, दंश झालेलं साप आहे असं समजलं, जर चावलेल्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी ब्लड जर म्हणजे रक्त येत असेल, त्याकडे दाबून रक्त काढून घेणे तिथनं, त्या म्हणजे विष वगैरे त्याच्यात गेलेलं असते, त्यामुळे विष काढून घेणे आणि स्वच्छ धुवून घेणे आणि हृदयाच्या साईडला बांधून घेणे, एवढं प्रथम उपचार करायचे.
आता सर्पमित्र म्हणून काम पाहताय तुम्ही, जर समजा आसपासच्या गावामध्ये जर साप वगैरे आढळला तर तुम्ही ते धरून काय करताय?
साप माझं कामच आहे, फोन करून बोलवले की जायचं आणि साप धरायचं आणि डोंगरात जाऊन सोडून यायचं. ज्या ठिकाणी माणसं राहत नाहीत अशा ठिकाणी डोंगरात सोडून येणे.
आता 27 वर्षे झालं तुम्ही हे सर्पमित्राचं काम पाहताय. ह्याच्यानंतर तुमच्या घराण्यामध्ये तुमचा चिरंजीव असेल किंवा आणि कुणाला पाहुण्या पहिला हा सर्पमित्राचं काम पाहण्यास तुम्ही हे करताय, प्रवृत्त करताय का?
हा, प्रवृत्त करतोय आणि शिकवलेलं पण आहे. म्हणजे बाहेर एक 7-8 पोरांना मी प्रशिक्षण पण दिलेलं आहे आणि स्वतः माझा मुलगा धरतोय. आतापर्यंत एक 7-8 हजार साप आतापर्यंत धरलेलं असणार.
शेतकरी वर्ग रात्रीचा असो किंवा दिवसाच्या मध्ये शेतामध्ये जातात त्यावेळी काय काय फ्रिक्वेन्सी आपण घ्यावं गरजेचं आहे?
आपण गंबूट वगैरे घालणे आणि चालत जाताना धप धप असा म्हणजे आवाज आपण असं हळूहळू जायचं नाही, आपण म्हणजे स्पंदनचा आवाज यावा असे ह्या प्रकारे जर गेला तर तुम्हाला साप चावणार नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याचा मित्र जर कोण असेल तर तो साप आहे, कारण पिकाचे नासाडी करणारा उंदीर त्याचा भक्ष्य आहे आणि साप कुणालाही इजा करत नाही. सापाला जीवदान द्या, हाच नागपंचमी विशेष हा लाईव्ह मराठीमधून आपणास आम्ही देत आहोत. शिवराज कटकोळे, गडहिंग्लज.